नमस्कार. आजचा विषय आहे शिक्षणक्षेत्राची अवहेलना करून देश महान होणार नाही. भारतीय उद्योग महासंघ सी आय आय यांचा एक अहवाल प्रकाशित झाला आहे, त्याची वृत्त प्रकाशित झालेली आहेत. याच्याकडे फार गांभीर्याने किती लोक पाहतात हा प्रश्न पुन्हा वेगळा आहे, पण याच्याकडे गांभीर्याने न पाहण्याचे परिणाम देश भोगतो आहे, त्याच्यावर विचार न करण्याचे, आणि पुढे अधिक भोगणार आहे. म्हणजे या अहवालामुळे आपण जे तथाकथित विकसित देश <clears throat> म्हणून मिरवतो आहोत, जगातली पाचवी अर्थव्यवस्था म्हणून सांगतो आहोत, प्रत्यक्षामध्ये धरातलावरती आपण विकसित देश होण्यापासून अजून किती दूर आहोत त्याचं दर्शन या अहवालातून घडत असतं, माध्यमांमधून घडत नाही, राजकीय नेत्यांच्या भाषणातून किंवा प्रचारातून घडत नाही, त्याच्यातून वास्तव समोर येत नसतं. अहवालामधून आता जो अहवाल जो ज्याच्याबद्दल आपण बोलतो आहे त्याच्यामध्ये देश विकसित असण्यासाठी सकल राष्ट्रीय उत्पन्न जे असतं जी डी पी, त्याच्या किमान सहा टक्के खर्च हा शिक्षणावर अपेक्षित असतो, त्याची ती गरज असते. तेव्हा कुठे तुम्ही विकसित राष्ट्र असू शकता आणि त्याची विकसित असण्याचे जे काही लाभ आहेत ते समाजाला, व्यक्तींना मिळू शकतात. त्याच्यापासून आपण किती दूर आहोत अद्याप स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतर, हे जरा नीट समजून घेतलं पाहिजे. सहा टक्के खर्च असायला पाहिजे, प्रत्यक्षात शिक्षणावर आपला खर्च दोन पॉईंट एक ते दोन पॉईंट सात टक्के याच्यामध्ये फिरतो आहे. म्हणजे आपल्याला जे अपेक्षित आहे त्याच्या तीन पट अजून तो कमी आहे. हे आपल्या आर्थिक स्थितीचं खरं दर्शन आहे. एकीकडे जगातली पाचवी मोठी अर्थव्यवस्था असं आपलं स्वरूप आहे. विकास झाल्याचे राजकीय ढोल हे जाहिरातींमधून, कोट्यवधी रुपयांच्या जाहिरातीतून राजकीय पक्षांच्या, नेत्यांच्या, सरकारांच्या आपल्याला दिसत असतात, ते वाजत असतात, निवडणुकीच्या वेळेला जोरात वाजत असतात. आणि दुसरीकडे अशी जी अध्ययनं असतात, सर्वेक्षणं असतात, अहवाल असतं, हे वास्तवाचे जे दर्शन घडवतात त्यात किती प्रचंड विसंगती असते हे आपल्याला याच्यावरून लक्षात येतं. ही विसंगती आपल्या इलेक्ट्रॉनिक माध्यमं लक्षात आणून देत नाहीत, हे थोडीफार आज फक्त वृत्तपत्रच लक्षात आणून देतात, काही मोजकी.
ते आणून देतात हेच खूप महत्त्वाचं आहे. अजूनही आणून देतात हे फार महत्त्वाचं आहे. आणि या अहवालामध्ये त्याच्यामुळे असं म्हटलं आहे की शिक्षणावरची गुंतवणूक तात्काळ वाढवण्याची गरज आहे. आणि हे कोण सांगताय? उद्योग क्षेत्रातले लोक सांगतायत. कारण उद्योग क्षेत्राला शिक्षण क्षेत्रात जर सहा पर्सेंट आलं नाही तर उद्योग क्षेत्र कुठून विकसित होणार आहे? त्यांना सगळे जे तज्ज्ञ, कुशल कारागीर जे काही हवे आहेत ते मिळणार कुठून आहेत? शिक्षणातून. त्यामुळे त्यांना चिंता बाकी कोणाहीपेक्षा अधिक आहे, राजकारण्यांपेक्षा. उद्योगाला माणसंच मिळणार नाहीत, नफा कुठून कमावतील अनिर्बंध स्वातंत्र्य असून सुद्धा. त्यामुळे सर्वाधिक मोठी सुधारणा या अहवालाने सुचवलेली ती आवश्यक आहे ती माध्यमिक शाळांमध्ये, जी आपण सरकारला रोज सुचवत असतो. ही जी स्थिती आहे अहवालातून समोर येणारी, जगातल्या विकसित राष्ट्र शिक्षणावर त्यांच्या जी डी पीच्या, सकल राष्ट्रीय उत्पन्नाच्या किती खर्च करतात? पाच ते सात टक्के. आपण कुठे आहोत? तीन टक्क्याच्या खाली. भारतात आपण आपले जनप्रतिनिधी, आपले राज्यकर्ते, आपले धोरणकर्ते, आपले सरकार शिक्षणाकडे किती घोर दुर्लक्ष करतात ते याच्यावरून दिसतं. आणि आपण त्या बाबतीमध्ये सजग कसे नाहू नाही बिलकुल तेही दिसतं. कारण आपल्याला निवडणुकींच्या वेळेला या गोष्टी ज्या आहेत या मुद्द्यांवर मतदान करावं असं आपलं प्रश राजकीय प्रशिक्षणच नाही आहे. आपण नको नको त्या मुद्द्यांवरती मतदान करतो. गर्व, भावना, अभिमान, धर्म, जात, काय जे काय असेल ते ते सगळं जे असतं ते हे वास्तव लपवण्यासाठी असतं. हे पाच ते सात टक्के जे राष्ट्र शिक्षणावर खर्च करतात ते अशा गोष्टींवर मतदान करत नाही, अशा गोष्टींवर सरकार आणत नाही, नेते निवडून देत नाहीत. हा एक प्रचंड मोठा फरक आहे त्या आणि आपल्या लोकशाहीमधला. तेव्हा कुठे तो पाच ते सात टक्क्यावर खर्च होतो आहे, कारण ते समाज त्याबद्दल सजग आहे, त्यांचं राजकीय प्रशिक्षण त्या पद्धतीचं आहे, त्यांच्या निवडणुका तशा लढल्या जातात, त्या मुद्द्यांवर लढल्या जातात. आपण ज्या मुद्द्यांवर निवडणुका लढवतो, भावनेच्या, धर्माच्या, जातीच्या, सुडाच्या, द्वेषाच्या, त्या आधारावर निवडणुका नाही लढल्या जात. तेव्हा कुठे ते पाच ते सात टक्क्यावर गेले आहेत समाज शिक्षणाच्या खर्चावरच्या. शिक्षणाचा खर्च पाच ते सात टक्के म्हणजे विकसित राष्ट्र. माध्यमिक शाळांची जी काही स्थिती आहे यात भारत कितव्या क्रमांकावर आहे? जे तेरा राष्ट्रांची यादी दिलेली आहे तिथे सगळ्यात वाईट भारताची स्थिती आहे.
विकसित राष्ट्रांमध्ये माध्यमिक शाळांची स्थिती शंभर टक्के बरी असलेली राष्ट्र ब्रिटन आणि स्वीडन आहेत. त्या खालोखाल अठ्ठ्याण्णव टक्के अमेरिका आहे, चीन आहे ब्याण्णव टक्के, ऑस्ट्रेलिया नव्वद टक्के, इंडोनेशिया आहे ब्याऐंशी टक्के, थायलंड आहे ऐंशी टक्के. म्हणजे ही सगळी राष्ट्र ऐंशी ते शंभर टक्क्यात आहे, आपण त्याच्या खाली आहोत. इथेही स्थिती आपली वाईटच आहे. आता जी डी पीच्या तुलनेमध्ये त्यांची ती स्थिती बरी का आहे? कारण सकल राष्ट्रीय उत्पन्नाच्या तुलनेत त्यांचा शिक्षणावरचा खर्च जो आहे तो स्वीडन सहा दशांश नव्वद, Australia five point fifty, Britain five point fifty, America पाच टक्के, चीन चार टक्के, थायलंड चार टक्के. भारत तिथेही सगळ्यात कमी दोन पॉईंट सात टक्के, तिथेही सगळ्यात कमी. सार्वजनिक आरोग्यावरती म्हणजे जी लोका प्रचंड मोठ्या लोकसंख्येला लाभ पुरवणारी क्षेत्र आहेत तिथे सगळ्यात कमी खर्च आहे आपल्या देशामध्ये. सार्वजनिक आरोग्यावर देखील भारतात सगळ्यात कमी खर्च आहे, म्हणजे सकल राष्ट्रीय उत्पन्नाच्या केवळ एक दशांश नऊ टक्के. जागतिक तुलनेत तो सर्वसाधारणपणे आवश्यक त्यापेक्षा कितीतरी कमी असं सांगितलं जातं. अमेरिकेत किती आहे? ज्या अमेरिकेशी आपण रोज तुलना करतो, सतरा पॉईंट नऊ टक्के, सोळा पट मागे आहोत आपण अमेरिकेच्या, सोळा पट. तुलना मात्र आपण अशी करतो जसं अमेरिकेच्या पुढे चाललो होतो. अशी आपली प्रचारामध्ये तुलना असते. प्रचारातलं चित्रच फार वेगळं असतं आपल्याकडचं, वास्तव प्रचंड वेगळं. आणि ते झाकण्यासाठी आपल्या माध्यमांमध्ये नको नको त्या गोष्टी आपण त्याच्यात आपलं मन कसं रमेल हे पाहिलं जात असतं. म्हणजे ज्या प्रचंड मोठ्या लोकसंख्येची खाजगी आरोग्यसेवा घेण्याची ऐपतच नाही आहे, असे कोट्यवधी लोक या देशामध्ये चांगल्या आरोग्यसेवांपासून आपण वंचितच राखतो, सार्वजनिक आरोग्यावर खर्च न करता. आणि खाजगी कॉर्पोरेट चकाचक रुग्णालयांचा व्यवसाय उद्योग मात्र भारतात तेजीत असतो. कोणत्या वर्गाकरता, किती लोकसंख्येसाठी, कोणत्या वर्गासाठी आहे तो? या प्रचंड मोठ्या लोकसंख्येचा जो वर्ग आहे तो पूर्ण सार्वजनिक आरोग्यापासून, त्या सेवांपासून वंचित आहे. चीनमध्ये सुद्धा आपल्यापेक्षा सार्वजनिक आरोग्यावर पाच पट अधिक म्हणजे सहा पॉईंट सहा टक्के खर्च आहे. ब्राझीलमध्ये आपल्यापेक्षा आठ पट आहे, नऊ पॉईंट दोन टक्के.
म्हणजे शिक्षणासोबतच अशा अतिशय आवश्यक अशा सार्वजनिक आरोग्यसेवेच्या खर्चाबाबतही आपण मागास राष्ट्र आहोत आणि याची आपल्याला खंत वाटत नाही, कारण आपण बुडालेलो आहोत चोवीस तास मनोरंजनामध्ये, मालिकांमध्ये. आपल्याला काही देणं घेणं उरलेलं नाही या बाबींशी, राष्ट्रातल्या या सगळ्या वास्तवाशी. संरक्षण विषयक सामुग्रीवरती सकल राष्ट्रीय उत्पन्नाच्या तीन टक्के, म्हणजे शिक्षण आणि सार्वजनिक आरोग्यावरच्या खर्चापेक्षा अडीच पट अधिक सेनेवरचा, संरक्षणावरचा. चीनसारख्या राष्ट्रामध्ये सुद्धा तो एक दशांश चिन्ह दोन टक्के, आपला त्याचे तीन पट. अमेरिकेत सुद्धा तीन पॉईंट चार टक्के. शिक्षणावर सकल राष्ट्रीय उत्पन्नाच्या सहा टक्के खर्च आवश्यक कशासाठी आहे, का असतो? कारण शिक्षण हा कोणत्याही समाजाच्या, राष्ट्राच्या विकासाचा मूलभूत पाया आहे, मूलभूत साधनसामग्री आहे, मूलभूत रिसोर्स आहे, अर्थव्यवस्थेचा कणा आहे शिक्षण हा. उद्योग हा कणा नाही आहे अर्थव्यवस्थेचा, उद्योगाचाही कणा शिक्षण आहे. आणि अर्थव्यवस्थेची, लोकांची स्थिती सुधारायची, विकास करायचा तर मुळात शिक्षणावरचा खर्च हा ही सर्वाधिक पायाभूत महत्त्वाची बाब असते, जी आपण सर्वाधिक दुर्लक्षिलेली आहे, तिची सर्वाधिक अवहेलना करतो. कारण जीवनासाठीचं, रोजगारासाठी, उपजीविकेसाठी, संधीसाठी, उत्कर्षासाठी, उन्नयनासाठी लागणारी जी सगळी माहिती आहे, सगळं ज्ञान आहे, सगळी बुद्धी आहे, बुद्धिमत्ता आहे, कौशल्य आहेत, मूल्य आहेत, ही येतात कुठून? ही केवळ शिक्षणातून येतात ना. आणि तिथेच जर आपली गुंतवणूक ही दुर्लक्षणीय असेल तर समाजाची जी स्थिती आहे ती किती दयनीय असू शकते. सर्वाधिक परिणाम राष्ट्राच्या दुःखद स्थितीवरती याचा पडत असतो. भविष्यातलं तज्ज्ञ प्रशिक्षित मनुष्यबळ येणार कुठून आहे? ते शिक्षणावर खर्च वाढवल्याशिवाय येणारच नाही आहे. त्याच्यामुळे तुमचं मनुष्यबळ तुलनेमध्ये जगाच्या, तुमचं तुम्ही आपल्या भाषांनाच आधुनिक ज्ञान विज्ञान तंत्रज्ञानाच्या भाषा करत नाही आहे ना, ते मनुष्यबळ येईल कुठून?
तुम्हाला हवं त्या पद्धतीचं राज्य मतदार आपल्याला मत देतील एवढ्यापुरतं खुश करणारं असं राजकारण जे चाललेलं आहे, त्यामध्ये या समाजाच्या मूलभूत बाबींची जी हानी होते आहे, जागतिक स्पर्धेमध्ये विशेषतः तंत्रज्ञानाच्या स्पर्धेमध्ये टिकून राहायचं तर हा सहा टक्के शिक्षणावरचा खर्च हा अत्यावश्यक आहे. तो कधीतरी करू असं नाही आहे, ताबडतोब करण्याची बाब आहे. मात्र देश स्वतंत्र होऊन सत्याहत्तर वर्ष झाल्यानंतर सुद्धा आपण तीन टक्क्याच्या वर तो खर्च करू शकत नाही, त्याच्या खालीच करतो आहोत. ही आपली स्थिती आहे आर्थिक. आपल्याला सगळं बातम्यांमधून, इलेक्ट्रॉनिक मीडियामधून जग पाहताना असं वाटतं की फार चकाचक, गुळगुळीत, सुंदर, छान, समृद्ध, काही प्रश्नच नाही आहेत समाजामध्ये आपल्या. आणि विश्वगुरुत्वाच्या राजकीय गप्पांचं तर आपल्याकडे पेवच फुटलेलं असतं, रोज प्रचारकच असतात त्याचे. ही जी विसंगती आहे ही लोकांच्या लक्षात आली पाहिजे, आणून दिली गेली पाहिजे, त्याचे प्रयत्न वेगाने व्हायला पाहिजे. हे काही राजकीय नेते करणार नाही आहेत, पक्ष करणार नाही आहेत, ते कधीच करणार नाहीत, करतच नाहीत. ते केवळ कोणत्या तरी अंतर्गत बाह्य अशा काल्पनिक शत्रू निर्माण करून त्याचं भय आणि त्याची दहशत आणि त्याच्या खाली सतत समाजाला जगवणं आणि त्याच्यामुळे मग सुरक्षेवर तुमच्या प्रचंड खर्चाची गरज आहे म्हणून डिफेन्सचं बजेट आणि या गोष्टींचा खर्च वाढवत राहणं, तोच खर्च वाढत जातो दरवेळी, आवश्यक बाबींवरचा कमी होत जातो. समाजाचं उद्बोधन होणार कधी आहे? याचा परिणाम म्हणून सगळ्यात वाईट स्थिती कशाची आहे ती आपल्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळांची आहे. त्याच्याबद्दल आपण रोज सरकारला पत्र लिहित असतो, ओरडत असतो, बोलत असतो आणि सरकार रोज त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतं शक्य तितकं. शिक्षणावरील खर्च वाढवल्याशिवाय, पण ते वाढवण्याऐवजी सरकार आपली शिक्षण क्षेत्र स्वयं अर्थसहाय्यित कसं झालं पाहिजे हे आपल्याला सांगत असतात. म्हणजे काय झालं पाहिजे, म्हणजे शिक्षणावर सरकारांनी खर्च नाही करायचा, खाजगी क्षेत्रांनी करायचा. नाही ते खाजगी क्षेत्रांसाठी अनिर्बंध नफा कमवायला तो एक उद्योग म्हणून शिक्षण फक्त दत्तक द्यायचा. हे सरकार का, हे सरकारची धोरणं, हे सरकारची कामं, गरज काय आहे, करतो काय आहे, आपलं सरकार काय करतं आहे आणि आपण काय करतो आहे. शिक्षणावरील सहा खर्चाचं उद्दिष्ट, सहा टक्के खर्चाचं जे उद्दिष्ट आहे हे केव्हापासून आहे भारतामध्ये? अगदी पहिलं कोठारी आयोग जेव्हा आलं ना, त्या शिक्षण आयोगापासून, म्हणजे एकोणीसशे सहासष्टपासून सहा टक्केच उद्दिष्ट आहे. ते उद्दिष्टातही आपण ते सहाचं आठ नाही करू शकलो, आठचं दहा नाही करू शकलो.
साठ वर्षापूर्वी जे उद्दिष्ट ठरवलं होतं सहा टक्के खर्चाचं, ते तसंच कायम आहे. एकोणीसशे अडुसष्ट, एकोणीसशे शहाऐंशी, वीसशे वीस ही जी सगळी शैक्षणिक धोरणं आली राष्ट्रीय, त्याच्यात सहा टक्क्याच्या वर सहा पॉईंट दोनसुद्धा नाही केलं कोणी. साठ वर्षापूर्वीचं उद्दिष्ट तसंच ठेवतो आपण अजून. म्हणजे उद्दिष्टच जर आपलं इतकं दारिद्र्यासारखं असेल तर प्रत्यक्षात तर खर्च तीन टक्क्याच्या कमी आहेच आपला. एव्हाना हे उद्दिष्ट आपलं दहा टक्क्याच्या कधीच वर जायला पाहिजे होतं ना, किमान उद्दिष्ट तरी तरी ते प्रत्यक्षात तर तीन टक्क्यावरही आपण येत नाही आहे खर्च कर करायला. राष्ट्राच्या हितासाठी सहा टक्के असणं जे अतिशय आवश्यक आहे, असं असूनही सरकारांचं मात्र तिकडे लक्ष नाही. आणि ते तसं झाल्याशिवाय शिक्षणातली विषमतेची वाढती दरी बुजवली जाणं अशक्य आहे. ती वाढते आहे, कमी नाही होत आहे. त्याशिवाय कुशल प्रशिक्षित तज्ज्ञ हे मनुष्यबळ निर्माण करणंच अशक्य आहे. आणि त्याशिवाय उद्योग कसे चालणार आहेत? खाजगीकरण केलं, दत्तकीकरण केलं तरीसुद्धा ते सुद्धा कसे चालतील जर सरकार त्यांना शिक्षणावर खर्च करून माणसंच पुरवणार नाही. या संदर्भामध्ये एक गोष्ट अतिशय आवर्जून लक्षात घेतली पाहिजे की उठसूट सकाळ संध्याकाळ दुपार जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा ज्या पंडित जवाहरलाल नेहरूंच्या नावाने खडे फोडत फोडत राज्यकर्ते राज्य करतात आणि आपलं सगळं अपयश लपवतात, तेच पंडित जवाहरलाल नेहरू या देशाचे पहिले पंतप्रधान असताना देशाच्या पहिल्या तीन पंचवार्षिक योजना ज्या त्यांच्या काळामध्ये कार्यान्वित झाल्या, त्यावेळची काय स्थिती होती? त्यावेळी म्हणजे एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे सहासष्टमध्ये देशाच्या अंदाजपत्रकाच्या साठ टक्के खर्च हा शिक्षणावरती केला जात होता. त्याच्या भरोशावर पुढच्या पिढ्या तयार झाल्या, पुढच्या संधी निर्माण झाल्या, पुढचं मनुष्यबळ निर्माण झालं आणि ते पुरलं, आत्तापर्यंत पुरतं आहे, आमच्या पिढीत तेच आहे. त्यानंतर कोठारी आयोगाने सहासष्टमध्ये सकल राष्ट्रीय उत्पन्नाच्या सहा टक्के उद्दिष्ट गाठण्याकरता शक्य त्या त्वरेने सरकारने शिक्षणामध्ये गुंतवणूक वाढवण्याची गरज असल्याचं सुचवलं होतं. शक्य त्या त्वरेने. साठ वर्ष झाली अजून ती त्वरा गाठली गेलेली नाही. अडुसष्ट एकोणसत्तरमध्ये एक वन पॉईंट सेवन टक्के गुंतवणूक करत होतो, ती एक पॉईंट सातपासून किती वाढली? एक पॉईंट तीन टक्के फक्त वाढून तीन टक्क्याच्या खाली आली. एक पॉईंट दोन टक्के वाढली फक्त अडुसष्ट एकोणसत्तर ते दोन हजार चोवीसपर्यंत. काय वेग आहे आपला प्रगतीचा.
विकासाचा, विश्वगुरू होण्याचा, महाशक्ती होण्याचा? किती विसंगती आहे. आपण ऐकतो तो प्रचार आणि प्रत्यक्ष वाचतो. आपल्या तुलनेमध्ये भूतानसारखी राष्ट्रसुद्धा त्या सहा टक्क्याच्या पुढे गेलेली आहे, छोटीशी. भूतान साठ टक्क्यांच्या जवळ आहे, फिनलँड सहा पॉईंट तीन टक्के आहे, दक्षिण कोरिया सहा पॉईंट दोन टक्के, ब्राझील सहा पॉईंट एक टक्के, नेदरलँड पाच पॉईंट चार, ब्रिटन पाच पॉईंट दोन, स्वित्झर्लंड चार पॉईंट नऊ, नेपाळ चार पॉईंट चार, मेक्सिको चार पॉईंट तीन, चीन तीन पॉईंट पाच आणि भारत सगळ्यात शेवटी, श्रीलंकेच्या फक्त आधी. श्रीलंका दोन पॉईंट एक, भारत दोन पॉईंट आठ. कुठे आहे या सगळ्या यादीमध्ये आपण शिक्षणाच्या खर्चावरती? या तेरा राष्ट्रांच्या तुलनेमध्ये आपला बारावा क्रमांक आहे, सगळ्यात शेवटचा. ही आकडेवारी सांगते. श्रीलंकेसारख्या टीसभर राष्ट्राच्या बरोबरीनं किंचितशी अधिक टक्केवारी आहे आपली. बिल्लसभर राष्ट्र नाही आहे श्रीलंका, खंडप्राय देश आहे हा भारत. कोणाचं दुर्दैव आहे आपलं, या जनतेचं, इथल्या देशातल्या. आपल्यापेक्षा छोटी छोटी राष्ट्र पाच ते सात टक्के उद्दिष्ट गाठतात शिक्षणावरील खर्चाचं, आणि आपण साठ वर्षापासून सहा टक्क्याच्या उद्दिष्टाच्या पुढे सरकत नाही आणि तीन टक्क्याच्या खाल खाली त्याच्यावर खर्च करत नाही. केवळ महाशक्ती झालो असल्याचं महान स्वप्न पाहण्यामध्ये आपण इतके गुंगलेलो आहोत. त्या गुंगीतच आपल्याला असं वाटतं की आपलं सगळं प्रचंड विकास झालेला आहे. कोणाचा किती? आपणच आपल्या लोकांची याबाबत रोज किती फसवणूक करतो आहोत हे चित्र याच्यातून समोर येत असतं, या अशा पद्धतीच्या आकडेवारीतून, अहवालामधून. हे उद्दिष्ट जे आहे सहा टक्के, हेच मुळामध्ये इतकं कमी आखलं गेलं होतं, कारण त्याचे जे निकष होते तेच पुन्हा तपासले गेले नाही ना. त्यामुळे त्यावेळी आज ज्या बाबी मोफत दिल्या जात आहेत त्या नव्हत्या, आज तर त्या मोफत दिल्या जातात. त्यामुळे हे उद्दिष्ट जे आहे हे सहा टक्क्याहून कितीतरी अधिक असण्याची गरज आहे. मात्र आपण अजून ते गाठ तेच मुळातलं गाठण्यापासून कितीतरी दूर आहोत. शिक्षण आयोगांच्या शिफारसी, धोरणांमधल्या शिफारसी कोणत्याही त्या अंमलातच न आणणे याच्यातच आपली सरकारं तज्ज्ञ आहेत. कागदावरच ती फक्त छान वाटतात, सुंदर वाटतात. हे आपलं राज्य करण्याचं, राज्यकर्त्यांचं आपल्या वैशिष्ट्यच झालेलं आहे.
कारण शिक्षणासारख्या पायाभूत बाबीवर देखील सरकार पुरेसा निधी खर्च करत नाही, तो करण्याची त्याची राजकीय इच्छाशक्ती असत नाही, ती राजकीय इच्छाशक्ती असण्यासाठी लोकांचा दबाव असत नाही, लोकांचं तसं प्रबोधन असत नाही, लोकशिक्षण असत नाही, ते असण्यासाठी आवश्यक ती का माध्यमं करत नाहीत, ते जनमत तयार करणारं त्याच्या चळवळी नाहीत, ज्या आहेत त्या लोकांपर्यंत पोचू दिल्या जात नाहीत, पोचत नाहीत, कोणी पोचवत नाही. त्यामुळे शिक्षणाचा दर्जा या देशातला अतिशय निम्न स्तराचा झालेला आहे. कोणत्या दर्जा आणि गुणवत्ताबद्दल बोलतो आपण? फक्त आरक्षण असलं आणि नसलं म्हणजेच त्याच्याच भोवती फिरतंय आपलं सगळं राजकारण. आणि आरक्षणामुळे जणू काही गुणवत्ता ही फक्त आरक्षणामुळेच गेली, याच्यामुळे गुणवत्ता येत नाही आहे, दर्जा येत नाही आहे. इथे कुठे आरक्षणाचा संबंध आला? खर्चच करत नाही आहे तुम्ही मुळामध्ये शिक्षणावरती. कोणाला सांगता या गप्पा राजकीय? फक्त वास्तवाकडे डोळेझाक करून केवळ राजकीय प्रचारामध्ये स्वतःला बुडवून घेऊन देश महान नाही होणार आहे. परिणामतः या देशामध्ये अनेक प्रकारच्या निरक्षरता वाढलेल्या आहेत. भाषा निरक्षरता, संस्कृती निरक्षरता, माध्यम निरक्षरता, राजकीय निरक्षरता, सामाजिक निरक्षरता, सहिष्णुतेबद्दलची निरक्षरता, किती प्रकारच्या निरक्षरता शिक्षणाच्या अभावामुळे, योग्य शिक्षणाच्या, दर्जेदार शिक्षणाच्या, उत्तम दर्जाचं शिक्षण जे आहे ते नसल्यामुळे शिक्षणाची, शैक्षणिक विषमतेची खाई प्रचंड वाढली आहे. आणि उत्तम दर्जाचं शिक्षण वंचितांची संख्या प्रचंड वेगाने वाढते. मूठभर लोक फक्त पैसा ज्यांचा असेल ते शिकू शकतील. दोन हजार तेवीस चोवीसची देशाच्या शिक्षण मंत्रालयाची, या देशाच्या त्यांची आकडेवारी नुकतीच जाहीर झाली आहे. ती काय सांगते? शाळेच्या पटसंख्येमध्ये सदतीस लाखांनी ती कमी झाली आहे. वाढ झालेली दिसायला पाहिजे होती ना आपल्याला, ती कमी होताना दिसते आहे. उपलब्ध चांगल्या शाळांचा वापरच कमी होतोय. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, आसाम, ओडिसा, आंध्र प्रदेश, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, उत्तराखंड, राजस्थान इथे शाळांची टक्केवारी विद्यार्थ्यांपेक्षा अधिक आहे. काय मजेदार देश आहे. तेलंगणा, पंजाब, पश्चिम बंगाल, हरियाणा, गुजरात, महाराष्ट्र, तामिळनाडू, दिल्ली, बिहार या राज्यांमध्ये विद्यार्थ्यांच्या तुलनेत उपलब्ध शाळांचं प्रमाणच कितीतरी कमी आहे. किती भेदभाव आहे, किती विषमता आहे. आणि तरी आपलं सरकार, महाराष्ट्र सरकार मराठी माध्यमांच्या शाळांना परवानगी देत नाही, त्यांना अनुदानित करत नाही, नव्या शाळा मराठी माध्यमाच्या उघडू देत नाही, इंग्रजीला देतं. मुलींच्या संख्येत सोळा लाखांनी घट झाली आहे, मुलांच्या संख्येत एकोणतीस लाखांनी घट झाली आहे.
घट ऐकावी लागते आपल्याला आकडेवारीत, वाढ झालेली नाही ऐकता येत आपल्याला आकडेवारीमध्ये. एकूणच भारतीय शिक्षण क्षेत्राची, विशेषतः शालेय शिक्षणाची ही जी दुर्दशा, ही जी अवहेलना आहे, ती लक्षात घ्यायला अशा प्रत्यक्षातल्या पाहणीची, आकडेवारीची, अहवालांची मदत होत असते. सरकारी प्रचार यंत्रणातून किंवा जाहिरातीतून हे वास्तव कधीच लक्षात येऊ शकत नाही. त्यामुळे शिक्षण क्षेत्राकडे, शिक्षणाकडे त्याची अवहेलना अशी करून देश महान होणार नाही आहे, तो लहान होईल. आपल्याला मोठा करायचा असेल तर आधी वास्तवाकडे लक्ष द्यायला शिकलं पाहिजे.